गणपती बाप्पाला सर्वात प्रथम तर तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी माननीय हायकोर्टाच्या आदेशाप्रमाणे पीओपीवर पूर्णपणे बंदी आणलेली होती त्याच्यानंतर जेवढे मूर्तीदार आहेत आज जे माझ्या अजून जेवढे उभे आहेत त्यांनी एक याचिका दाखल करून सी पी सी बीच्या गाईडलाईन्सला चॅलेंज केलं ज्यांनी पी ओ पीच्या मूर्तीवर बंदी आणली होती त्याच्यानंतर पाच मे दोन हजार पंचवीस रोजी कोर्टाच्या आदेशाने सी पी सी बीला प्रतिज्ञापत्र दाखल करायचं होतं जे त्यांनी आज दाखल केलं आणि त्या प्रतिज्ञापत्रामध्ये त्यांनी असं नमूद केलेलं आहे की पी ओ पीच्या मूर्तीवर कधीही आम्ही बंधन आणलेलं नव्हतं पी ओ पी मूर्ती बनवणं हा मुळ त्याच्यावर बंधन कधीच नव्हतं परंतु पीओ पीच्या मूर्त्या हे नैसर्गिक स्तोत्रात म्हणजे नॅचरल वॉटर्स मध्ये त्याचं विसर्जन करता येणार नाही परंतु ह्याचाच अर्थ असा आहे की त्यांना जर कृत्रिम तलावात जर विसर्जन करायचं तर विसर्जन करता येईल ही भूमिका त्यांनी स्पष्ट केल्यामुळे आज कोर्टाने तसे निर्देश दिलेले आहेत की पीओ पीच्या मूर्त्या ह्याच्यावर बंधन नाही बनवण्यावर बंधन नाही ह्याचा अर्थच आज जेवढे मूर्तिकार उभे तेव्हा पीओ पीच्या मूर्त्या बनू शकतात परंतु या पीओ पीच्या ज्या मूर्त्या आहेत त्या नॅचरल स्त्रोत्रात न विसर्जन करता कृत्रिम तलावात त्याच्यासाठी शासनाने आपली भूमिका वेळोवेळी मागच्या दहा पंधरा वर्षापासून कृत्रिम तलाव बनवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये त्याचं विसर्जन करता येत म्हणून मला असं वाटतं आता सध्याच्या ज्या घरगुती गणपती आहेत त्यांच्यासाठी हा जल्लोष मोठ्याने साजरा करता येईल उत्सव फार मोठ्याने साजरा करता येईल परंतु कोर्टाने अजून ही शासनाची भूमिका मोठ्या वीस फुटाच्या मूर्ती करता त्यांची भूमिका स्पष्ट झालेली नाही म्हणून राज्य शासनाला त्यांची भूमिका स्पष्ट करण्यासाठी दोन हप्त्याचा वेळ दिलेला आहे म्हणून त्या मूर्त्यांचं विसर्जन कशा प्रकारे करता येईल वीस फुटाच्या मूर्त्या ज्या आहेत सार्वजनिक गणेशोत्सव मूर्त्यांचा ह्यासाठी मुख्य न्यायाधीश यांच्या कोर्टाने राज्य शासनाला दोन हप्त्यांचा वेळ दिलेला आहे तीन हप्त्याचा वेळ दिलेला आहे आता ही याचिका जी आहे तीस जानेवारीला तीस जूनला कोर्टासमोर होणार आहे तर त्याच्यामुळे फक्त फक्त वीस फुटाच्या मूर्त्यावर कशा प्रकारे विसर्जन करता येईल ह्याच्यावर कोर्टाने राज्य शासनाची भूमिका स्पष्ट करायला सांगितली पण घरगुती गणपतीसाठी मी पुन्हा एकदा बोलेल की हा उत्सव मोठ्याने जल्लोषाने आता यांना साजरा करता येईल कोर्टाने दिलेल्या निकालावर कसं आहे ना कोर्ट आपले जे निकाल आहे कोर्ट आपल्या मनाने कधी देत नाही कोर्टापुढे जे पॅक्स असतात कोर्टापुढे जे प्रतिज्ञापत्र आहेत या बेसिसवर कोर्ट कधीही निकाल देतो आज कोर्टाने जो निकाल दिला आहे त्याच्यावर आम्ही खुश आहोत कारण सी पी सी बीने ह्याच्यापूर्वी असं होतं की सीपीसीबीच्या गाईडलाईन्स पीओ पीच्या मुद्द्यावर पूर्णपणे बंधन असतात त्या हिशोबाने कोर्टाचे जे पण आदेश आलेले त्या हिशोबाने आलेले आहेत पण आजचे जे आदेश जे आहेत ते त्या हिशोबाने बऱ्यापैकी आहेत आम्ही त्यांच्यापर्यंत फार खुश आहोत सिया <laughs>